जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे आहे ना युवक सर आला, तर त्यांना मा बोलून घेतलेला, कारण आपल्या ते दुसऱ्या चॅनलचा थोडासा प्रॉब्लेम होता आणि एक आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता. तर युवक सरांना तर सगळेच ओळखता तुम्ही. तर हे बघा इकडं आत्ता सर आलेला आहे.
बरं आहे का सगळं?
<laughs> बरं आहे का सांगता सर. तर आज आपण आहे ना खेकडी भरडाय जाणार आहे रानात आणि तिकडून खेकडी धरून आणल्या का मग आपण त्याची रेसिपी बनवणार आहे शेतात. आता चहा ठेवलेला मा चुलीवर, तर चहा झालाय आमचा पिऊन. तर आता आम्ही निघणार आहे शेताका आणि शेताकून मग वरती जाणार आहे आपण डोंगरात खेकडी भर.
कुठं जाणार?
डोंगरात तिथं वरती शेत, ते तिकडे शेत आहे आपला. सरांना आता शेताकडे नेतो आणि शेताकून मग वरती जाऊ डोंगरात खेकडी भरडाय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझे चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला हा व्हिडिओ
सबस्क्राईब करा. बाबूला सबस्क्राईब करा नवीन जर असेल तर.
हा पक्का वर घ्या.
पक्का पापड, पक्का पापड, पक्का पापड, कच्चा पापड.
पक्का पापड, मित्रांनो, आता आपण शेताकडे पोहोचलोय. तर आता युवक सर, ध्रुवा, मा, पप्प्या आणि किशोर असं आम्ही 5 जण जाणार आहे. हे इकडं आपल्याला जायचं आहे वाघदाऱ्याच्या जुरीला नाही ना रे, मग भूताच्या जुरीला. हां, इकडं आमच्या इकडं झुऱ्यांची नावा किंवा असं मोखांचं नावा. तर इथं ताईतबाची झुरी आहे, पुढं भूताची झुरी आहे, तिकडं वाघदार आहे. तर आपल्याला तिकडे जायचं आहे. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो इथं जुरीच्या खाली. तर आपल्याला इकडे हे झुरी जायचं आहे वरती. मित्रांनो, आपण मागच्या वेळेस आहे ना सकाळ सकाळ आलेलो खेकडी भरडाय. आज आपण भर उन्हात आले दुपारचं. तर बघू युवक सर अजून इकडं मागचा ते ड्रोन शूट घेता आणि पप्प्यान किशोरन ते गेला इकडं पुढं. मित्रांनो, हे जुरीला आहे ना आधीच आपल्या आधी आहे ना खेकडी भरडलेल्या. तर आता आपण पुढच्या जुरीला जाणार आहे, वाघदाऱ्याच्या जुरीला. पप्प्यान ते आपल्या पुढे गेलेलं बघून आला. ऊन मरणाचा झालाय सावकाश. ते बघा पुढं आपली गँग चालली.
का? आणि आवडे उन्हात सुद्धा ध्रुवा उड्या मारीत चाललाय, पळत चाललाय. ध्रुवाला काय ऊन नाही, ताण नाही. हे बघा, पोचलोय आपण आता वाघदऱ्याच्या झुरीला. तर हे झुरीमध्ये आता बघू भरडून आपण खेकडी. इथं नाही भरडलेल्या दिसत्या बरं का, नाही तर मग लगेच दगडाव दगड असं भरडून लगेच दिसत. इथं नाही भरडलेलं दिसतंय ना.
नाही बरं, एकदम डोक्यावर सूर्य आहे.
मित्रांनो बघा, आता आपण आलोय वाघदऱ्याचे झुरीला आणि बघा हे झुरीत पक्की मोठी कपार आहे.
ह्या चपलीचं नाही, हे लई पुढे आहे, एवढं पुढे नाही पाहिजे.
मोकार मोकार मोठी कपार आहे.
हे पुढं असल्यामुळे कुठं दगडाला लागतंय सारखं. चप्पल पायात सँडल.
हो मित्रांनो, जरा वेळ आम्ही बसलो इथं आता सावलीला कपारीचे आणि थोडासा आता आराम करून पाणी बिणी पिऊ आणि मग इकडे झटू बारडाय. हे इकडे खाली.
अरे कुठली
वाळलेलंच आहे ते, वाळलेलं वाळ.
वाळलेलंच आहे.
मित्रांनो हे बघा, इथं आपल्याला भरडायचे आता खेकडी.
इकडे भरडायला सुरुवात झाली बघा.
मित्रांनो बघा, इथे एक निघायला लागले बरं का.
ते साईडला इथे.
सर याचा घ्या आता, याला मी पकडतो. सर वरती, तर त्या दगडाच्या वरती एक होता.
बाबा, ही बसली नाही ना ह्याच्यात थोडं पाणी.
कसं बाहेर येतं बघा पाणी बाहेर.
किशोर धरतो का तू? किशोर हा धर ना.
हा.
इकडे एक मी.
एकच आहे ना याला.
हा.
अरे यार, ते पण
पप्पा, ऑटोमॅटिक केलं.
इथे.
हा कसं काय आता? वा रे, साईज आहे रे, साईज आहे, साईज
हा, जबर आहे.
खतरनाक साईज.
2:30-3 वाजला तर आम्ही दमलोय आणि भुकावलोय. तर आपण भेळ आणलेली, तर भेळ खायला बसलोय. तर भेळ खायला या. आणि त्याच्यानंतर आपण भेळ खाऊन झाला काय ना वरती जाणार आहे आपण, वरती कड्याच्या वरती पकडायला जाणार आहे खेकडी. चल मित्रांनो, आपण आहे ना हा कडा चढून वर आलोय. आता माचीवर तर हे इथं पुढं पप्प्या सांगतो, पुढं एकदा बघू भरडून.
सफेद सफेद झाले तिकडे खाली दगड आहे.
मित्रांनो, इथं आपण आलो खरा बरं का वर चढून, पण इथे कोणातरी आधी खेकडी भरडलेल्या. मग आता इथून दुसरी का बघू.
किसी ने पत्थर पे पत्थर रखा है.
मित्रांनो बघा, इथं आहे ना आपल्याला भरडायचा होता आता, पण आपल्या आधी आहे ना कोणातरी भरडला. हेरा इथं बघा दळलेला दळलेला दिसत.
इथं आपल्याला भरडायचं होता, याच्या अगोदरच कोणीतरी दगड खरडलाय.
आणि ते तिकडं वरती पण आहे ना दोन जागी आहे ना दळलेलं दिसत. तर इथं काय आता भरडून उपयोग नाही, नाहीतर आहे ना बिळा चांगली माठाणली होती. उकेर आहे ना, उकेर चांगलं माठाणलं होतं, पण आता काय उपयोग नाही. चला मित्रांनो बघा, आज आपल्याला आहे ना कमी खेकडे मिळाल्या, मोजून एक 6 का 7च खेकड्या. तर आता आपण त्या मोडणार आहे आणि साफ करून घेणार आहे. आणि मग इकडं आई स्वयंपाक करणार आहे, आई कालवण करणार आहे. तर चला आता घ्या मोडून. मित्रांनो बघा, ह्या आवड्या आपल्याला 6 खेकडी मिळाल्या, त्या घेतल्या आता मोडून. हे इकडे शिंगड्या पांगड्या आणि आता धुवून घ्या. मित्रांनो बघा, खेकडी झाली आपल्या धुवून. बऱ्याच त्यांच्या कवट्यांना माती होती. आणि आता शिंगड्या पांगड्या घ्या धुवून आणि अजून एकदा धुवून घ्या परत चांगल्या पाण्यानं, मग नंतर उचकू. बाळा माग सर, सर माग तिकडं नीट बसू दे. चहा नाही दिला मम्मीने.
मित्रांनो, बघा, खेकडी आपण उचकून घेतल्या, हे पेंद धुवून घेतला आणि इकडं शिंगडं पांगड्या ह्या धुवून घेतल्या. आता हे कवट्यांमधलं आहे ना आपण मांदा काढू हे बारीकशे प्लेटमध्ये आणि हे आपण आहे ना खेकडीचेच पांगडे ना काढणार आहे मांदा.
काढे घ्या ना माचीची.
नाही, नको ना.
हा?
नको.
केस नाही जर तांब्या भरून दे होत्या हंड्यात.
मित्रांनो, आता आई आहे ना वाटणाची तयारी करीत आहे. खोबरा घेते कापून, कांदा घेतला तिकडं, इकडं बटाटा कापला, दोन बारीक बारीक बटाटा कापला आणि इकडं आपल्या ह्या खेकडी, शिंगड्या, पांगड्या, मांदा आणि तिकडं चुलीवर भात ठेवलाय.
हे पेंद नाही तर पेंद.
मित्रांनो, बघा, इकडं आईना कालवणाला आता फोडणी दिली आणि आता पाणी वाचलंय. आणि मित्रांनो, कालवण झालंय आणि आपण आता वाढून घेतलंय ताटामध्ये. आता सरण मग बसणार आहे जेवाय. तर जेवाय या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझे चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.